बापूसाहेब नगर येथे श्री संतसेना महाराज यांचे सांस्कृतिक सभा मंडप बांधण्यात यावे. नाभिक समाज संघटनेच्या वतीने नगर परिषद व तहसील कार्यालयात निवेदन. मुदखेड नगर परिषद प्रशासन श्री संतसेना महाराज सांस्कृतिक सभा मंडप गट क्रमांक पाचशे बासष्ट पाचशे त्रेसष्ट बापूसाहेब नगर नवीन वस्तीमधील जागेवर श्री संतसेना महाराज सांस्कृतिक सभा मंडपाच्या वस्तीमधील नागरिकांच्या सह्यानिशी व नाभिक समाजांच्या मागणीनुसार श्री संत सेना महाराज सांस्कृतिक सभा मंडप बांधण्याचा ठराव क्रमांक एकशे सत्याऐंशी दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पास केला होता. तो ठराव काही नागरिकांच्या दबावामुळे हा पारित ठराव रद्द केला असून नाभिक समाज एका विशिष्ट समाजाच्या संतांच्या नावाने सभा मंडप करू नये अशा नागरिकांच्या दबावामुळे हा ठराव रद्द केला गेला असल्याने नाभिक समाजाच्या भावना दुखावल्या असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे प्रशासनाच्या व काही लोकांच्या विरोधात नगर परिषदेवर आपला व्यवसाय सलून दुकाने बंद करून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बापूसाहेब नगर येथे श्री संतसेना महाराज यांचे सांस्कृतिक सभा मंडप बांधकाम करण्यात यावे असे लेखी निवेदन नगर परिषद व तहसील कार्यालय येथे देण्यात आले आहे. यावेळी नाभिक समाज संघटनेतील पदाधिकारी व नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
संत सेना महाराज की जय. संत सेना महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवा माले की जय. आंबेडकरांचा जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिवा माले की जय. शिवा काशीद की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो. जय. संत सेना महाराज सभागृह झालं पाहिजे.